कोण होणार मुख्यमंत्री? ही आहे एका झक्कास निवडणुकीची स्पेशल बातमी. या स्पेशल निवडणुकीच्या स्पेशल कव्हरेजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शिर्डीतील साईबाबा कन्या विद्यामंदिर या विद्यालयात अनोख्या पद्धतीनं मतदानाची प्रक्रिया विद्यार्थिनींकडून करून घेण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया म्हणजे नेमकी काय असते हे पुस्तकातच शिकण्यापेक्षा आता या विद्यार्थिनी यांच्या वर्गाचा मुख्यमंत्रीच प्रत्यक्ष निवडणुकीने निवडणार आहेत. या निवडणुकीसाठी लाभलेले महत्त्वपूर्ण निवडणूक अधिकारी श्री निलेश मराठे, श्रीमती सुरेखा जेजूरकर, श्री रवींद्र आव्हाळे यांच्यासह या निवडणूक प्रक्रियेवर संपूर्ण लक्ष ठेवून बारकाईने या निवडणुकीला पारदर्शीपणे पार पाडणारे मतदान अधिकारी श्री राम पुंड यांच्या नियोजनात ही निवडणूक पार पडली आहे. देशभरात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुका नेमक्या असतात तरी कशा आणि मतदान कक्षात नेमके पालक जाऊन काय करतात याची प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थिनींना मिळण्याकरता मतदान कक्ष जसंचा तसं सजवण्यात आलं होतं. 2 दिवसांपासून मतपत्रिका तयार होऊन या उमेदवारांनी आपापला प्रचारही केला होता आणि निवडणुकीच्या दिवशी मतदान प्रत्यक्ष मतदानाने मुख्यमंत्री निवडला जाणार होता. विद्यालयाचं संपूर्ण वातावरण मतदान केंद्रासारखंच बनवण्यात आलं होतं. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर विद्यार्थिनींनी आपल्या सेल्फीचाही आनंद घेतला. संपूर्ण मतदान झाल्यानंतर या मतपत्रिका सील करण्यात आल्या होत्या आणि एका विशेष पथकाद्वारे या मतपत्रिका या मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये म्हणजेच प्राचार्यांच्या केबिनमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. शाळेमध्ये ठिकठिकाणी मतदानाच्या जागृती संदर्भातले संदेश देणारे चित्र लावण्यात आलेले होते. या मतदान प्रक्रियेच्या संदर्भातल्या भावना विद्यार्थिनींनी महाराष्ट्र प्रक्षेपण सोबत शेअर केल्या.
आज आमच्या शाळेत मतदान प्रक्रिया घडली तेव्हा आम्ही आमचा मुख्यमंत्री निवडला. मी पण मतदान केलं आहे. मला आनंद झाला मी केलं.
सातवी बच्या वर्गात मी पण वोट केलं.
कळालं की आमच्या शाळेमध्ये कसं मतदान झालं, बाकीकडे कसं होतं तसं पण आमच्या शाळेत झालं आणि आम्हाला कळालं की कसं मतदान असतं आणि कसं नाही.
मला मतदान करून खूप आनंद झाला आहे. भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी मतदान करायलाच पाहिजे.
भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी मतदान केलंच पाहिजे.
माझे आई बाबा मतदान करायचे, मला पण कळत नव्हतं मतदान कसे करायचे. मग आमच्या शाळेत मतदान प्रक्रिया घडली, आम्हाला पण कळलं कसं मतदान करायचं. प्रत्येक नागरिकांनी मतदान केलंच पाहिजे.
आज आम्हाला प्रत्यक्ष मतदान करायचं. ह्या मतदानाचा निकाल लागणार आहे, पण आम्हाला खूप उत्सुकता झाली आहे कोणाचा निकाल लागणार.
आता आपलं अमूल्य मतदान केल्यानंतर या सर्व विद्यार्थिनी इतक्या उत्सुक झाल्या की नेमका सोमवारी म्हणजे उद्या या मतदानाचा निकाल काय लागतोय याकडे त्या सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. मतदान प्रक्रियेच्या बाबतीत जागरूक झालेल्या या छोट्या मतदार बालिका आता भारताला सुद्धा जागृत केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.